हाय, राम राम जी. चला आता व्हिडिओ आज लय यायला लागले. आज दबाय दब व्हिडिओ आहेत बघा. आज काय नाही, आज फक्त व्हिडिओच यायला लागल्यात. हा, तर चला आता ह्यो आहे ना, आज आज मध्ये तिसरा व्हिडिओ आहे. हम्म. एक तर रानातला आला, एक त्या पुरीला तसं काय कशामुळं झालं माझ्या जावाच्या पुरीला, अं, कशामुळं ती वारली ते सांगायसाठी एक व्हिडिओ केला, स्पेशलच झाला तो. हम्म. चला आता तिसरा व्हिडिओ बनवते मी. हे बघा इथंच घेऊन बसलेली. हा, हे बनवायसाठी आपल्याला बनवायच्यात मस्त भुगडे. भुगडे म्हणजे ह्याला भुगडे म्हणतात इकडं, आणि इकडं आपल्या इकडं काय म्हणतात ह्याला, फुटाणे नाही, चणे भाजलेले नाही का, असे भाजलेले चणे असतात हे का, तर हे का हे हे चणे म्हणतात. तर आता हे जे आहे ना आपल्याला बनवायच्यात मस्त लाडू, लाडू बनवायच्यात लाडू. हा, तर मी तुम्हाला दाखवणार आहे बघा मी कशी बनवते माझ्या पद्धतीने. हा, चला तर मग बनवू आपण मस्तपैकी चण्याचे लाडू, दाखवते तुम्हाला. तर चला हे बघा, हे असे मस्तपैकी भाजके फुटाणे घेतल्यात, भाजकं फुटाणे आहेत. आणि आता ह्याच्यातले ना मी असं हे करू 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 हे सगळं काढलंय वरचं, जेवढं निघल तेवढं निघल आणि राहिलेलं राहीना का जायना, काय फरक पडतो, दाताखाली येत्याला छान लागत्याल. हं? तर आता हे जे आहे ना मी सालपट काढून घेते. हा, आणि हे आहेत एक किलो, एक किलो बुगडे आहेत बरं का, हे एक किलो चणे आहेत बरं का हे. तर भुगडे म्हणते, आता माझ्या तोंडासारखं सारखं भुगडे येतील, तर भुगडे म्हणलं तर भुगडे म्हणतात इकडं हरियाणा पंजाबमध्ये ह्याला भुगडे म्हणतात. तर हे आहे ना चणे, हे आहेत ना फुटाणे आहेत ना, एक किलो आहेत बघा, एक किलो फुटाणे आहेत. आणि त्यात टाकायसाठी एक किलो ही खांड आणलेली आहे बघा. खांड म्हणजे आपल्या इकडं कसं असतं पिठी साखर, तर ही पिठी साखर नाहीये, हे बघा इथं लिहिलंय बघा खांड, देसी खांड. देसी खांड म्हणजे आपलं हे नसते का गुळ, गुळाचा एक प्रकार. थांबा तुम्हाला उघडून दाखवल मी. हे हे एक किलो आणलेले खांड. हा, आणि त्यात टाकायला ह्या का त्यात टाकायसाठी काजू आणि बदाम, काजू बदाम हे असतील, काय असतील असतील तेवढं असतील, पन्नास ग्राम का शंभर मला नाही माहिती, पण हे का हे एवढं आहेत, जेवढं आपल्याकडे आहे तेवढं आहे बघा. तर आता एक दोन आणि एक किलो तूप, तूप मात्र गावरान तूप बरं का, हा म्हशीचं. तर ते तूप सुद्धा दाखवल तुम्हाला मी. पहिलं आता हे बसले ना मी नीट करायला, तर मग तुम्हाला दाखवायला लागले. हा, तर हे पहिलं पाकडून घेते मी, ह्यातलं हे सगळं पहिलं कचरा हे सालपाट काढून टाकते, जेवढं राहील तेवढं राहील, जेवढं निघल तेवढं निघल, परत दाखवते. आणि मापाला ह्या काही घेतलाय डबा, मापाने करायचे आज काम, आज मापाने करायचं, अंदाज पंची नाही. तर चला हे बघा मस्तपैकी <clears throat> घेतलेलं आहे मी. ह्या का <clears throat> जेवढे आहेत ना ह्यातलं हे निघलं ना सालपाट तेवढं काढलं बघा मी चण्यांचं. तर त्यासाठी आता मी चणे घेतल्यात. आणि हे बघा हे काजू आणि हे बदाम आणि हे तूप आहे बरं का. तुपाचा लय वापर करायचा. हे तूप म्हणजे मेन तर तुपाचंच काम आहे बघा जास्त. आणि हे खांड, खांड म्हणजे साखरेचं कसं असतं आपलं पिठी साखर, तशाच प्रकारची ही गुळाची गुळाची बारीक केलेली पावडर आहे. हम्म असं म्हणा, गुळाची पावडर ही. तर हे खांड आहे आणि हे चणे एक किलो आहे बरं का. आणि गव्हाचं पीठ पण घेणार आहे मी. तर गव्हाचं पीठ किती घेणार आहे माहिती आहे का? आता हे डब्बा असा भरायचा आपण. हे डब्बे किती डब्बे होतात बघणार आहे पहिला मी. आता हे जर का माझे दोन डब्बे भरले, हे का असं, हे असं सपाट असं दोन डब्बे भरले ना हे, हे का हे दोन असे डब्बे भरले ना की मग एक डब्बा पिठाचा, गव्हाचं पीठ ते घेणार आहे मी, है ना. हा तर आता अशा प्रकारे आता हे बघू किती भरतंय, या प्रकारे घेते. आता एक डब्बा तर हे झाला. हम्म थांबा मी सांगते, कारण एका तर हे बघा हे दोन डब्बे आणि हे अर्धा, हे का अर्धा डब्बा आहे. तर हे किती झाले माहिती आहे का? हे झाले आपले अडीच डब्बा, अडीच. हे बघा एक किलो आहे बरं का, हे एक किलो. तर हे अडीच डब्बा झाले ना चण्याचा. तर एक डब्बा आपण हे एक डब्बा पिठाचा घेणार आहे आणि थोडंसं वर घेईल. एक डब्बा पिठाचा आणि थोडंसं वर, आणि तेवढंच घ्यायचं आपण. हे का हे जर अडीच हे आहे ना तर दीड आप दीड आपण ह्याचा घेऊ खांड, खांड म्हणजे साखर, हे दीड दीड डबा घेऊ घेऊ म्हणजे असा अंदाज. आणि हे आहे. आणि तूप पण आपल्याला तेवढंच घ्यायचं. आता बघू तूप किती लागतंय, जसं तूप लागेल तसं टाकत राहू. तर चला आता अशा प्रकारे हे बघा सांगते परत एकदा, काजू बदाम साखर गुळाची गुळाचं पावडर आणि ही आहे फुटाणे आणि आहे तूप आणि अजून पीठ घ्यायचं राहिलं, पीठ घेते मी. हम्म तर आता ह्याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्तपैकी आणि बारीक करून घेणार. लय बारीक पण नाही करायचं, लय बारीक पण नाही करणार आणि लय मोठं पण नाही. चला आता जास्त पकवाय नको, मी करते पटापटा. चला आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर चला ह्या का असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय मी, सगळं बारीक केलं बरं का. आता हे का असं लय बारीक पण नाही करायचं लय मोठं पण नाही ठेवायचं, म्हणजे दर असं मध्यम.
असं आता हे फुटाणे घेतलं मी वाटून. हे बघा, लय बारीक नाही केलेलं बरं का, मोठडच आहे. हे बघा, हे बघा, असं ठेवायचं. तर आता हे घेतलं मी सगळं वाटून. आता एक दीड हे गव्हाचं पीठ घेते चाळून बरं का, आता दीड. चला आता हे बघा, हे पीठ गव्हाचं, गव्हाचं पीठ आपल्याकडे किती ते चणे होते ना फुटाणे, चणे फुटाणे काय म्हणतात बाय त्याला, हा तेच ते आपले दोन आणि अर्धे अडीच होते ना. हे बघा, हे आपलं अडीच होतं चणा, आणि हे आपण घेतले दीड गव्हाचं पीठ दीड घेतलंय. आणि एक मेन गोष्ट अजून राहिली होती, हे बघा इलायची, इलायची राहिली होती ना, तर इलायची पण कुटून घेतलेली आहे. तर आता मस्तपैकी हे दीड ते अडीच आणि हे पण दीड घेणार आहे मी, दीड पावणे दोन. काजू बदाम तर आहेच. चला आता बघू कसं होतंय ते होईल, हम्म जसं पण होईल बघा तुम्ही. हा चला आता ह्या का कमी गॅसवर, आणि आता मी टाकणार आहे पीठ. गॅस कमी करायचा बरं का पूर्णपणे, गॅस कमी करून आणि मग हे भाजून घेणार आहे. आणि अजून कमी पडले की अजून टाकणार आहे तूप, कारण तुपाची लय गरज आहे पहिली. आता ह्याला अजिबात ह्याला करपून द्यायचं नाही बरं का, चांगलं कमी ह्याच्यावरच ब्राऊन जवळ होत नाही ना. चला मी पीठ टाकून घेते. तर चला आता ह्या का असं मस्त पीठ मी टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याला आता असं मस्तपैकी जवळ हे चांगला ब्राऊन कलर येत नाही ना तवर मी पीठ हे करत राहणार आहे बरं का. करपून द्यायचं नाही, कमी कमी ह्याच्यावरच. अजून तुपाची अजून पण गरज आहे बरं का ह्याला, तूप लय पाहिजेलच अजून. तर चला आता तूप घेते मी टाकून. तुपाला हाय काही नाही करायचे बरं का, तूप टाकायचं लय चांगलं. हा का चांगला एक चमचा मस्त मोठा भरून टाकला होता पहिला, आणि आता ह्या का अजून पण टाकायच लागलेली आहे मी, कारण जेवढं पण तूप लागतंय ना ह्यालाच लागतंय. चांगलं पावशेर दीड पावशेर टाकलंय बरं का आता मी तूप. हम्म चांगलं पावशेर दीड पावशेर हे चमचा मोठा भरून टाकला होता, आणि आता तेवढाच अजून परत दोन चमचे झाले म्हणायचे हे. तर पावशेर दीड पावशेर टाकलं ना, अजून पण गरज असेल तर अजून पण टाकणार आहे. हा बघत राहा. आणि हे का हे पण एक दीड किलो होतं बरं का तूप. आता जवळ हे होत नाहीत ना लाडू तवर किती राहत ते बघा डब्यामध्ये. चला हो का ह्याला अजून सुद्धा तुपाची गरज आहे बरं का, तर मला अजून तूप टाकायला लागणार आहे. आणि मी तूप अजून टाकते बघा.
म्हणजे बघा ह्याला तुपाच म्हणजे तुपातच असतात लाडू. म्हणजे हे कसे असतात माहिती आहे का, हे प्रोटीन लाडू आहेत. प्रोटीन म्हणजे कसं गुडघेदुखी, कंबरदुखी अजिबात हे रक्त म्हणजे रक्तवाढीसाठी, हा रक्तवाढीसाठी सुद्धा हे लाडू लय मस्त असतात. त्याच्यामुळं हे असे बनवायचे. हे बघा चालल्यात बनवायचे. तर तूप मी आता हे कमीत कमी हे चमचा तीन गच्च भरून त्याच्यावर अजून जास्त टाकलं असेल पण एवढं टाकलंय बघा तूप. चांगलं भाजून घ्यायचं बरं का तुपात तुपातच. चला बरं का आता अजून मला तूप टाकायचंय, कारण लई येडे म हरियाणाचं लई येडं खाणं आहे. खाणं कसं येडं आहे माहिती आहे का, थंडीमध्ये आहे ना लई थंडी असते आणि त्याच्यामध्ये आहे ना हे असे घालत्यात गोंद म्हणतात ह्याला, गोंद गोंद म्हणतात बरं का ह्याला. ह्याला तूप जरा जेवढं टाकसाल गव्हाच्या पिठाला, आता हे गव्हाचं पीठ चाललंय बरं का आपलं, हा कारण मी पण हरियाणामध्ये इथे येऊनच शिकलेली आहे. आणि हे आहे ना थंडीमध्ये एक गिलास दूध, एक लाडू आणि एक गिलास दूध पेलं का नाही दिवसभर काही सुद्धा भूक सुद्धा लागत नाही, भूक सुद्धा लागत नाही दिवसभर. आणि खाण्याला कंबर दुखीला ह्याला तुम्हाला सांगितलं चण्याचे लाडू आहेत हे मस्त. आता चण्याचं पीठ टाकणार आहे मी नंतर, पहिलं तर हे पहिलं आपल्याला घ्यायचं आहे मस्तपैकी हे करून तुपाचं चांगलं हे करून घ्यायचं, जवळ ग्रा ब्राऊन होत नाही ना तवर. हम्म तर चला हे का असं झालेलं आहे मस्तपैकी. आणि अजून पण होणार आहे, जवळ हे आहे ना तूप वर येत नाही ना, चांगलं पीठ भाजून गव्हाचं आणि जवळ तूप सोडत नाही ना पिठाला तवर आपल्याला हे असंच फ्राय करत राहायचंय बरं का. हम्म. तूप तर हे का एवढं राहिले आता. तर चला हे बघा असं हे का तूप सोडलं बघा हे का गव्हाच्या पिठाने, आणि असं ब्राऊन होस तवर हे का मस्त तूप सोडलेलं आहे हे, आणि चांगलं ब्राऊन झालेलं आहे, मस्त ब्राऊन होस तवर हे करून घेतलंय मी. हम्म आता मी ह्यात टाकते आपलं फुटाणे, फुटाण्याचं जे कूट बनवलं होतं ना ते फुटाण्याचं कूट टाकणार आहे. चला टाकते हे काय. आणि तुम्हाला हे का हे खांड आहे ना, हे खांड हे गुळाचं गुळाची पावडर हे का हे अशी असते बघा, जरा ही पण ब्राऊन ब्राऊन कलर मध्ये असते बरं का. आपली पिठी साखर तर असते पांढरी शिपट, आणि जी गुळाची असते ना ती थोडी लालसर असते. हे बघा आपण खायला एक नंबर बरं का ही गुळाची. तर चला आता मी हे टाकून घेते ह्याच्यात आपले फुटाणे, पहिले तर फुटाणे टाकून घेते ह्याच्यात. हे हे बघा आता टाकून घेतलंय मी हे, है ना. आता आहे ना हलवायचं, आता हे खालीवर करते जरा. आणि हे तूप अजून टाकायचंय बरं का. हा, कारण आपले हे दोन अडीच किलोचे झाले लाडू, एक किलो तर हेच झालं फुटाणे. एक किलो पीठ लावा, एक अर्धा पाऊण किलो, पाऊण किलो पीठ गव्हाचं, मग परत ह्यात एक किलो हे खांड, तर मग बघा बरं दोन अडीच किलोचं झालं का नाही. मग त्याला एक किलो हे तूप पाहिजेलच पाहिजे. तर आता मी तूप टाकून घेणार आहे. ते असं टाकायचं चांगलं दोन्ही आता, कारण हे तर फुट फुटाणे तर भाजलेलेच असतात पहिले ऑलरेडी ऑलरेडी. <laughs> तर आता हे का असे मस्तपैकी थोडंसं ह्याला, कारण आपण गव्हाचं पीठ तर चांगलंही केलेलं आहे. हे स्पेशल मी ह्यासाठीच आणलेलं आहे तूप बरं का हे. हा, तुम्ही म्हणसाल सगळंच तूप टाकलं बाई, नाही, हे तूप स्पेशल ह्याच्यासाठीच आहे, म्हणजे लाडूसाठी. चला आता हलवून घेते. चला हे का अजून काही हे झालेलं नाही आहे बरं का. म्हणजे आता हे मी केलं बरं का, खालीवर सगळं परतून घेतलं. गव्हाचं पीठ आणि गव्हाचं पीठ आणि चण्याचं पीठ, म्हणजे अशा फुटाणेचं पीठ. तर आता ह्याच्यात अजून तूप टाकायचं आहे बरं का मला, असं, कारण तूप अजून मागतंय. जवळ आप तूप मागल नाही हे तवर द्यायचं, म्हणजे टाकायचं. जेव्हा हे तूप म्हणाल ना की हा आता बास, तेव्हाच बंद करायचं, तवर नाही. तर आता हे तूप टाकून घेतलंय मी अजून. आज इकडचं हरियाणाचं गोंद, ह्याला गोंद पण म्हणतात बरं का. हा, ते दाखवते तुम्हाला मी. चला आता ह्या हे मस्तपैकी असं छानपैकी ब्राऊन होस्तवर फ्राय केलेलं आहे बरं का. आता ह्यात कमी का वाटतंय तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यात कमी का वाटतंय. तर चला हे बघा असं मस्तपैकी फ्राय केलेलं आहे बरं का, छानपैकी. जवळ ब्राऊन होत नाही ना तवर फ्राय करायचं बरं का. आणि असं चांगलं फ्राय केलेलं आहे छानपैकी. हा, एक किलो तूप लागलंय बरं ह्यात. तर चला आता हे असं एवढं केलं, हे कमी का दिसतंय तर हे जरा जास्त चालतं कढईमध्ये, आणि कढई आपल्याकडे नाही आहे, बारीक कढई नाही, बारीक आहे ही, आणि हे झालं जास्त, त्याच्यामुळं थोडंसं असं परतून घेतलं आणि हे थोडं ठेवलंय. तर आता हे पण परतून घेणार आहे मी ह्याच्यातच. आता हे झालंय, हे काढती पहिलं आणि मग हे टाकू आपण. हा, तर चला लाडू आज तर लाडू बनणारच, मस्तपैकी बनणार. चला आता ह्या हे तर काढून ठेवलं मी, मस्त काढलं ना हे. हा, एक किलो तुपाची तर वाट लावलेलीच आहे मी. <laughs> तर आता हे बघा हे अजून टाकून घेते. हा, हे पण घेते ना करून, जर एक किलो तूप लावलेलंच आहे मी.
तर काय ना काहीतरी बनवणारच ना मस्तपैकी झाकपैकी. हे का आता हे असं झालेलं आहे. हा आता हे पण घेते मी मस्त परतून परतून चांगलं घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही अजिबात, नाद नाही करायचा. काहीतरी होईलच की ह्याचा आपण होणार टेस्टी बरं का. हा मी काय म्हणते, एक लाडून एक ग्लास दूध, पोरांचा नाश्ता सकाळी तयार. तर चला आता मी घेते परतून हे पण. चला आता हे का बरं का, खाली अजिबात लागून द्यायचं नाही असं खालीपर्यंत. हो का असं नुसतं परतत राहायचं. आणि चांगलं आता हे पण झालेलं आहे बरं का मस्तपैकी. हम्म. तर आता मी काय करणार आहे माहिती आहे का, हे तर लय गरम आहेच अजून, थोडंसं हे टाकून घेते मी ह्याच्यातच, म्हणजे सगळं मिक्स करायचंच आहे आपल्याला. काजू बदाम, हे का काजू हे पण थोडंसं रेस्ट रोस्ट म्हणजे ब गरम करून घेणार आहे. इलायचीचा पूड तर नंतरच टाकणार आहे, आणि हे जे आपली साखर आहे ना पिठी साखर, ते पण नंतरच टाकणार आहे. तर हे परतून घेते जरा. चला आता हे हे पण सगळं टाकून मस्तपैकी फ्राय केलेलं आहे. आणि आता गॅस केला बंद, गॅस बंद करते ना. आता हे ह्याच्यात टाकते आणि गरम गरम सगळं हलवून एकत्र करते. तर चला ह्या का ह्याला असं हलवत राहायचं आता खालीवर मस्त. आता हे सगळं काम झालेलं आहे. आता फक्त ह्यात मी टाकणार आहे इलायचीची पावडर, कारण आहे ना साखर ते जे आहे ना हे खांड हे आताच टाकायचं नाही बरं का आपल्याला. ते टाकायचं का माहिती आहे का, जेव्हा हे जरा थंड होईल ना पाच दहा मिनिटं झाल्याच्या नंतर. आता हे टाकली आपण इलायची, इलायची टाकली. आणि नाहीतर मग वल्ल्यात असं गरमात गरम टाकलं ना मग ते नाही बरोबर लागणार. चला मी एकजीव करून घेते. हे आपल्याला फार उशिरा टाकायचं आहे, जरा गार झालं ना, हे सगळं गार झालं ना मग आपल्याला हे गोड टाकायचं, गोड टाकून आणि मग आपल्याला लाडू बनवायच्यात. चला आता असं गरा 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 हलवून घेतलं का नाही, हा आणि आहे ना लागून द्यायचं नाही बरं का, हे जे सारण आहे ना हे करपून द्यायचं नाही अजिबात. हे का असंच मस्त आणि असं गरा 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 सगळीकडे फिरवलंय. आता जरा आहे ना हे एक किलो लागणार आहे बरं का मला, हे मला मला वाटतं कमी पडेल उलट गोड, कारण हे लयच झालं, परत भरून झालं की मला वाटलं थोडं होईल, पण हे लय झालंय. दोनदा गरम केलं मी, म्हणजे दोन वेळा केलं कढईमध्ये. तर हे एक किलो कमी पडते काय काय माहिती बाया, हे गोड हे खांड बघू आता. आता हे टाकून आणि मस्त लाडू बांधणार आहे बघा. ओके तर चला हे बघा मस्तपैकी गार झालेलं आहे बरं का. हा आता मी हे गोड आहे ना मिठा, आता हे टाकून घेते मी हा सगळं. आता हे टाकलं ना म्हणजे मग लाडू बांधून पण दाखवणार तुम्हाला सगळं, फायनलच करते. थांबा मी टाकून घेते. चला आता हे पण टाकणार आहे.
काय करू आता बघू, कमीच पडणार आहे तरी पण असं मला वाटतंय. एक किलो टाकलं बघा, कारण आपलं दोन तीन किलो लाडू झाले. हा, तर आता हे मिक्स करते बरं का मी, ह्याने मिक्स करते पहिलं तर सगळं एकजीव करून, आणि मग आपण बांधू लाडू. हम्म आणि हे आहे ना जे आहे ना, तर हे साखर जे आपण म्हणतो पिठी साखर, हे गुळापासून तयार केलेली आहे बरं का, चांगली असते हे. तर चला हे बघा कसे लाडू तयार व्हायला लागले, सांगू का? हा का दाखवतो मला, दाखवू दाखवते दाखवते काय सॅम्पल तिथंच आहे बघा. हा, नाद नाही करायचा, एकदा कराय घेतल्यावर मग मागं पुढं नाही बघा. काय का लागा कसं पहिल्यांदाच बनवते आम्ही, कवा माझी सासू बनवायची तेव्हा बघायची मी फक्त, कारण मी कवा बनवले नाहीत. हे बघा, Okay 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 okay. तर हे झाले लाडू, आणि खाऊन बघा तुम्ही, आणि एक ग्लास दूध. अरे वा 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 वा, हे बघा बघा कसे वाटतात लाडू खायला, मात्र एक नंबर येतात. हा, तर हे असे लाडू आहेत बघा. आता मला आहे ना कना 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 एकटीच आहे मी, आणि लय काम आहे अजून, लय मला स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. स्वयंपाकाचा सुद्धा व्हिडिओ येईल, काय माहिती येतोय का नाही आता, पण हे लाडूचा तर आता मला लय काम आहे, पोरं गेलेत का आम्हाला, आणि त्यात आज दोन व्हिडिओ टाकलेत मी. हं, तर हे लाडू अशी आले बरं का, आले मला बघा ओ बघा कसले मस्त बनवल्यात मी. हाय का कमी काय सांगा बरं. हा, तर चला आता मी घेते बनवून. हे बघा एवढं परात भरून आहे, आता ती परात भरती बघा. चला आता घेते बनवून मी. हा, तर चला मस्तपैकी आपले झालेले आहेत लाडू. दाखवू का, दाखवू का तुम्हाला? चला दाखवते. तर खुलजा शिमशिम खुलजा शिमशिम खुलजा शिमशिम. आ हे बघा कसे झाले लाडू, चण्याचे लाडू कसे झाले फुटाणे, आणि जे पण दाखवले तुम्हाला रेसिपी, तर कसे वाटले लाडू बघा. आहे हा झालेत ना एक नंबर आहे बघा. बघा कोणचा पण लाडू उचलून बघा, अगदी असे बांधलेत का नाही छान पैकी, खायला एक नंबर चवदार चवदार प्रोटीन म्हणजे सगळंच. ते हो का मी तुम्हाला म्हणलं ना की लय थोडे एक एक किलो केले, तर एक एक किलो नाही, हे पाच किलोच्या वर गेल्यात लाडू. हे उचला ना सुद्धा दोन दोन हाताने उचलायला लागल, पाच किलोच्या वर गेलंय हे लाडू. तर हे बघा, अशी लाडूची आपण रेसिपी आजची बनवलेली आहे मी. तर तुम्हाला कशी वाटली ती सांगा बरं का. हा, आणि एक छोटूसा लाडू हे थोडं राहिलं होतं सारण, तर हे बघा तुम्हाला दाखवते. हे का, हे का, हा हे का, तर कसे पण आणि एवढे खायला छान लागतात ना हे लाडू. हे का, अगदी एक नंबर. हा, तर या सगळ्यांनी मस्तपैकी खायला लाडू. तर ह्या का मला आहे ना कमीत कमी एक दीड तास लागले हे लाडू बांधायला. हा, ते असे लाडू झालेले आहेत मस्तपैकी मंदिरात ठेवलेले आहे. आणि आता मी आहे ना खाऊन बघते हा थोडासा. हा का, हम्म, मस्त, अगदी एक नंबर बनलाय मस्त लाडू. वाव, खरंच लय छान बनल्यात. लय नका बघू, फक्त आहे ना थोडेसे ना पावशेराचे करून बघा तुम्ही, फक्त पावशेराचं. मी तर एक किलोचे केल्यात. बघा माझा अवतार कसा, लय वेळ जात, एकटी असल्यामुळे लय वेळ जातो. दूधवाला आला. चला घ्या काळजी, आणि कसे वाटले लाडू ते पण सांगा बरं का नक्की. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा आणि आपली लाडूची रेसिपी कशी झाली ते पण सांगा. हा, बनवते.